नमस्कार. Channel B प्रस्तुत आरोग्य मंत्रमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. नवीन वर्षाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आजच्या या कार्यक्रमामध्ये रंगनाथ हॉस्पिटल Kolhapur आणि गोकुळ I V F सेंटरचे संचालक डॉक्टर प्रवीण हेंद्रे आपल्यासोबत आहेत. डॉक्टर नमस्ते, तुम्हालाही नवीन वर्षाच्या खूप शुभेच्छा. असं म्हण प्रेक्षकांनाही नवीन वर्षाच्या शुभेच्छा.
आणि आपल्या सगळ्या प्रेक्षकांना पण.
असं म्हणतात की दरवर्षी जेव्हा नवीन वर्ष सुरू होतं तेव्हा काही ना काहीतरी संकल्प केले जातात. तर ज्यांच्या घरामध्ये अजूनही रांगतं बाळ नाही आहेत आणि ज्यांना लग्नाला तीन चार वर्ष झालेली आहेत तर त्यांच्याकडं नक्कीच हा आशेचा एक किरण असेल की या वर्षामध्ये तरी त्यांच्या घरामध्ये एखादं बाळ जन्माला यावं आणि त्यासाठीच्या ज्या काही वैद्यकीय तपासण्या गरजेच्या असतील तर त्या त्यांनी निश्चितच करून घ्याव्यात आणि संकल्प हा करावा की जे बाळ असेल तर ते सुदृढ, चांगलं, आई आणि बाळ या दोघांच्याही तब्येती नीट असाव्यात अशासाठी. आता हे सगळं करत असताना काही तपासण्याही खूप गरजेच्या असतात, म्हणजे जेव्हा स्त्री प्रेग्नंट होते तेव्हा. आणि हा प्रश्न तुम्हाला विचारायच्या मागचं एक कारण म्हणजे की मध्यंतरी माझ्या ओळखीच्या एक जण माझी मैत्रीण होती, तर तिच्या मुलीच्या बाबतीत ही घटना घडलेली होती. सातव्या महिन्यामध्ये जेव्हा ती माहेरी आली डिलिव्हरीसाठी म्हणून, तर तिच्याकडं भली मोठी एक फाईल होती आणि ज्याच्यामध्ये सगळ्या टेस्ट होत्या, कुठली टेस्ट नव्हती असं नाही. म्हणजे मला आश्चर्य वाटलं की एवढ्या टेस्ट तर यापूर्वी कधीच मी बघितलेल्या नव्हत्या किंवा ऐकलेल्या पण नव्हत्या. तर पहिला प्रश्न हा आहे की खरोखरच इतक्या सगळ्या टेस्ट करणं गरजेचं असतं का?
नाही, आता खरं खरं सांगायचं तर मी तुम्हाला सांगतोय का की विषय असा तुम्ही काढलाय ना, तर मी असा एक मी असा स्वतःला कधी कधी जेव्हा पेशंटला तपासत असतो तेव्हा मी एक विचार करत असतो, मी जेव्हा आईच्या पोटात होतो तिने तिने कुठल्या तपासण्या केल्या होत्या, किंवा आम्ही सगळे मिळून पाच भावंड आहे त्यावेळेस कुठल्या तपासण्या केल्या होत्या.
<laughs> बरोबर.
परंतु कालाय तस्मै नमः. तर आता जसा कालानुरूप ह्या सगळ्या गोष्टीमध्ये जसं हे चौकोनी कुटुंब झालं आणि जशा म्हणजे पूर्वी कसे चार पाच प्रेग्नन्सी झाल्या, एखाद दुसरी प्रेग्नन्सी अबॉर्ट झाली किंवा लॉस झाला तर फारसं काय वाटायचं नाही हो.
काही वाटायचं नाही कोणाला.
कारण आम्ही तर जे एक आमचा मुरुम नावाचं उस्मानाबाद जिल्ह्यात गाव आहे, त्या गावामध्ये म्हणजे राहत होतो. एक कुलकर्णीचा वाडा होता त्यांना तेरा अपत्य होते.
अरे बापरे!
आणि त्यातली सगळ्यात गंमत म्हणजे काय माहिती आहे का, ते कुलकर्णी का जे काका होते की नाही, ते म्हणजे डबा घेऊन जायचे, दोन डबे घेऊन जायचे दवाखान्यामध्ये. तर तेव्हा आम्ही विचारलं, म्हणजे कोणीतरी एखादं विचारले, काय काका दोन दोन डबे कुठले नेत आहे तुम्ही? तर एक बायकोचा डबा नेत नव्हते आणि एका मुलीचा एक डबा नेत नव्हते.
आ.
म्हणजे बायको आणि मुलगी एकाच वेळेस डिलिव्हरी व्हायची, ती तो काळ तसा होता.
<laughs> तो काळही तसाच होता. बरोबर.
पण आता तसा काळ नाही आहे. म्हणजे आता बऱ्याच जणांना करिअर करायचं आहे, बऱ्याच जणांना म्हणजे आपलं म्हणजे हे बिझनेस म्हणजे स्वतःच्या पायावर उभं राहायचं आहे, स्वतःचं म्हणजे स्थान समाजामध्ये म्हणजे त्यांना बळकट करायचं आहे आणि it takes time. मग त्यामुळं आणि त्यांना कसं आहे की अशा वारंवार प्रेग्नन्सी करायची त्यांना म्हणजे शक्य नाही आहे. तर मग ते काय विचार करतात की माझं एक बाळ आहे ते सुदृढ आणि चांगलं, किंवा दोन मुलं असतील तेवढी सुदृढ.
बरोबर.
आजकाल बऱ्याच कपल्स एक बाळाच्या नंतर बास असं म्हणतायत, पण तरीसुद्धा म्हणजे दोन मुलं असावीत, मुलगा असावा मुलगी असावी, काही असावं, खरं दोन अपत्य असावीत.
नको म्हणतात. बरोबर.
त्याशिवाय तुमची म्हणजे डेमोग्राफी पुढं जात नाही. कारण आता बऱ्याच देशांमध्ये म्हणजे ते ग्रोथ रेट हा मायनसमध्ये गेला आहे आणि त्यां त्यांना काही काही म्हणजे प्रॉब्लेम सध्या म्हणजे ते they are facing those problems.
मायनसमध्ये गेलेला आहे. खरं आहे. खरं आहे.
म्हणजे स्पेन म्हणा किंवा इवन चायनामध्ये सुद्धा निगेटिव्ह ग्रोथ गेली. मग त्या त्या जपानमध्ये त्यातल्या त्यात की म्हणजे ही सगळी निगेटिव्ह ग्रोथ झाली तर ही पुढच्या म्हणजे पिढीला इतकी चांगली नाही आहे.
निगेटिव्ह बर्थ रेटमध्ये गेले. हो.
तर त्यासाठी दोन अपत्य कमीत कमी असायला काहीच हरकत नाही. गव्हर्नमेंटनं पण आपल्याला सांगितलं आहे म्हणजे दो बच्चे सबसे अच्छे. तर हे त्यामुळं ते बाळ जे आहे हे प्रत्येक कपलचा असा विचार असतो की माझं बाळ हे चांगलं सुदृढ झालं पाहिजे. मग म्हणून ह्या सगळ्या टेस्ट आल्या. आणि त्यात परत नंतर कन्झ्युमर प्रोटेक्शन ॲक्ट, मग बाकीचा सगळ्यांचा अवेअरनेस, काही ॲनॉमलीज निघाल्या.
हं.
बरं, डेव्हलपमेंट जशी झाली म्हणजे आता समजा सोनोग्राफी आली तर सोनोग्राफीमध्ये त्यांना असं वाटतं की म्हणजे सगळ्याच गोष्टी कळतात, असं नाही. तर तुम्ही प्रत्येकाने सोनोग्राफी जेव्हा रिपोर्ट बघता तर तेव्हा खाली एक तळटीप असते, ती सगळ्यांनी वाचणं फार गरजेचं आहे की सोनोग्राफीला सुद्धा लिमिटेशन्स आहेत.
बरं. हं, हं.
सगळेच ॲनॉमली सोनोग्राफीद्वारे दिसू शकत नाहीत. समजा आता काही म्हणजे मुलांना गुदद्वाराची जागाच म्हणजे जिथं परफोरेशन आहे, जिथून म्हणजे शौचालय बाहेर येतं, तीच ब्लॉक झालेली असते, त्याला ती सोनोग्राफीमध्ये दिसू शकत नाही.
तेच नसतं.
किंवा टिओ फिशुला म्हणजे जो ह्याच्यामध्ये इसोफेगस म्हणजे अन्ननलिका आणि श्वासनलिका ह्या ही जोडलेली असते एका ह्यानी फिशुल्याने, हे हे दिसू शकत नाही.
हं. बरं. हं.
किंवा काही काही जे आहेत की म्हणजे समजा आता मायक्रोकेफॅली म्हणजे ज्याच्यामध्ये बाळाचं मेंदूचा आकारच छोटा असतो, हे ॲक्च्युली डि डिटेक्ट करायला सुद्धा जवळजवळ म्हणजे ते थर्ड ट्रायमिस्टर म्हणजे बत्तीस तेहतीस आठवडे हे करायला लागतात. तर सर्वसाधारण ह्या काय ह्या म्हणजे सगळ्या रेअर गोष्टी आहेत. पण आपण आता तुम्ही जेव्हा विचारताय तर तपासण्या कोणत्या असाव्यात, गरोदरपणामध्ये नॉर्मल अँटीनेटल केअर म्हणजे काय, अँटीनेटल केअर ही कशासाठी करायला पाहिजे, म्हणजे त्याचं मूळ त्याचं काय आहे की सगळ्यात शेवटी जेव्हा ती डिलिव्हरी होईल त्यावेळेस एक सुदृढ बालक, सुदृढ निरोगी बालक आणि सुदृढ माता, निरोगी माता हे तुमचं एंड टार्गेट असलं पाहिजे.
बरोबर.
आणि ते एंड टार्गेट अचीव करण्यासाठी ज्या काय तपासण्या केल्या जातात ही ती सुरुवातीपासून आता आपण असं डिवाईड करू की रक्त तपासण्या,
हं.
बे बेसिक म्हणजे फिजिकल तपासणी, म्हणजे पेशंट आल्यानंतर तुम्ही त्याची एक जनरल चेकअप जे करतात ती शारीरिक तपासणी नंबर एक, नंबर दोन त्यातल्या रक्ताच्या चाचण्या, आणि नंबर तीन सोनोला सोनोग्राफी किंवा त्यानंतरच्या बाकीच्या हां ह्या अशा तप तपासण्या आपण बघूया.
बरोबर. त्याची शारीरिक तपासणी जनरल, म्हणजे बाळाच्या वाढीच्या संदर्भातल्या.
तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की क्लिनिकली तुम्ही काय बघू शकता, तर तुम्ही क्लिनिकली पेशंटला ॲनिमिया आहे का नाही बघू शकता. फार सोपं आहे. पेशंटला जीभ दाखवायला सांगितली, तळहात दाखवायला सांगितले, तुम्हाला ते लालसरपणा आहे, गुलाबीपणा आहे, म्हणजे आता त्यातसुद्धा तुम्हाला सांगतो की काही काही म्हणजे मुली ज्या आहेत ना ह्या पांढऱ्या दिसतात, त्या पांढऱ्या म्हणजे ते ते म्हणले की पांढरी पडली नाही मी गोरी आहे, तसं नाही.
पांढरट पडलेत, <laughs>
गोऱ्यामध्ये सुद्धा मी तुम्हाला सांगतोय का की गोऱ्यामध्ये गुलाबी गोरेपण आणि पा हां नाही पा म्हणजे पंडुरोग म्हणजे ॲनिमिया हे निश्चित कळ लगेच कळतं.
पिवळट सर्व. हं, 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 हं. लगेच लक्षात येतं. बरोबर.
पण त्यांना काय वाटत नाही, नाही डॉक्टर मला नाही, मी गोरी असल्यामुळे तसं दिसते, तसं नाही. तर हे तुम्हाला म्हणजे क्लिनिकलीसुद्धा बघता येतं. मग दुसरी गोष्ट म्हणजे त्याची म्हणजे जनरल चेकअपमध्ये आम्ही पल्स रेट बघतो. पल्स रेट खूप गोष्टी सांगतं. प पल्स आहे, ब्लड प्रेशर आहे, म्हणजे बेसिकली समजा आता त्या पेशंटला प्रेग्नन्सी सुरुवातीला जेव्हा झाली, म्हणजे आपण हे सुरुवातीची तपासणी जे करतो हे पहिल्या तीन महिन्यातली किंवा जेव्हा पहिल्यांदा आपण पेशंट पहिल्यांदाच पा बघत आहोत, म्हणजे कधी मी गेल्या वेळेस सांगितले की सर्वसाधारण दीड महिना झाला, मासिक पाळी झाल्यानंतर पंधरा दिवस पुढे गेले की तपासणीला यावं, कारण त्या तपासणीमध्ये आपल्याला हा जनरल चेकअपमध्ये तुम्हाला ॲनिमिया आहे का, मग त्याचबरोबर तुमची उंची किती आहे, तुमचं वजन किती आहे, ह्या सगळ्या जनरल चेकअप केला जातो.
हं.
त्याचबरोबर तुम्हाला कोण कुठला आजार आहे का ह्याची पण म्हणजे हे चौकशी केली जाते. त्याचं समजा जर काय हार्ट तपासलं आणि त्याच्यामध्ये जर काय म्हणजे त्याला मर्मर्स लागले तर त्या हार्टचा डिसीज आहे का हे लगेच चेकअप करणं गरजेचं असतं.
हं.
कारण काय की प्रेग्नन्सी जशी म्हणजे हे होईल म्हणजे वाढत जाईल तर त्या हार्ट डिसीजचे नंतर दुष्परिणाम फार होतात आणि त्यावेळेस तिचा जीव धोक्यात येऊ शकतो.
बरोबर. हं, हं, हं.
तर ते आहे की नाही हे बेसिक, किंवा लंग्स ते तिला कुठला आजार आहे का, म्हणजे समजा तिला ब्रेथलेसनेस आहे का, ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत ह्या जनरल चेकअपमध्ये ह्या केले जातात. आणि थ्रूआउट प्रेग्नन्सी एक गोष्ट मात्र सातत्याने केली जाते, ते म्हणजे त्या पेशंटचं वजन हे म्हणजे चेकअप केलं जातं.
हं.
तर वजन चेकअप का केलं जातं, तर साधारणपणे संपूर्ण या नऊ महिन्याच्या कालावधीमध्ये दहा किलोग्रॅम त्याचं म्हणजे वजन वाढतं.
वजन वाढलं.
मग तुम्ही म्हणाल बाळ असं तीन किलोचं वजन कसं दहा दहा किलो वाढतं, तर ते गर्भाशयसुद्धा मोठं होतं, त्याच्याबरोबर वार असते, त्याबरोबर बाळाच्या भोवतीचं पाणी असतं. त्याचबरोबर प्रेग्नन्सीमध्ये म्हणजे आईचं रक्त रक्तसुद्धा वाढलेलं असतं, त्याचबरोबर त्याचं वॉटर रिटेन्शन वाढलेलं असतं, म्हणजे डायल्युशन झालेलं असतं.
हं, हं, हं.
म्हणजे पा ह्याच्यामध्ये एवढं रक्ताभिसरण करून स्वतःचा श्वास घेऊन स्वतःचं अन्न खाऊन त्यातला काही भाग हा बाळापर्यंत पोचवायचा असतो.
बाळाला द्यायचा आहे.
त्यामुळे निसर्गानंच ह्या सगळ्या हे बदल त्याच्यामध्ये घडवलेले आहेत.
हं.
तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत की ह्या बरोबर चालल्या आहेत की नाही, म्हणजे साधारणपणे पूर्वी पाऊंड वगैरे मोजायचे तेव्हा वन पाऊंड पर वीक असं त्याचा हिशोब होता, म्हणजे पाचशे ग्रॅम पर वीक जास्त असतं.
अच्छा.
पण त्याच्यातनं म्हणजे सुरुवातीचं वजन आणि कंटिन्युअस तुम्ही वेट गेन म्हणजे किती वजन वजनात वाढ होते हे मात्र थ्रूआउट प्रेग्नन्सी प्रत्येक व्हिजिटला बघितलं जातं.
हं.
त्या व्हिजिट अशा डिवाइड केलेल्या असतात की सुरुवातीच्या तीन महिन्यामध्ये पंधरा दिवसांनी ते एक महिन्याने तुम्ही जर तपासणी केली तर चालते. दुसरा ट्रायमिस्टर म्हणजे चौदा आठवड्यापासून सत्तावीस आठवड्या आठवड्यापर्यंत साधारणपणे दोन आठवड्याला एक व्हिजिट करायला लागते.
एकदा व्हिजिट.
आणि शेवटच्या ट्रायमिस्टरमध्ये त्यातले पण पहिला जो महिना आहे तेव्हा पंधरा दिवसांनी आणि आठव्या आणि नवव्या महिना जेव्हा आहे तर त्याच्यामध्ये मात्र आठवड्या आठवड्याला तपासणी करायला लागते. कारण त्या कालावधीमध्ये ब्लड प्रेशर वाढणे किंवा प्री इक्लाम्शिया, डायबिटीस ह्या सगळ्या गोष्टी किंवा कुठलंही आजार सुरुवातीला जर असेल तर तो तिथे बळावायची शक्यता असते शेवटच्या दोन महिन्यामध्ये. म्हणून त्यावेळेस फ्रिक्वेंट व्हिजिट्स ह्या करायला लागतात.
अच्छा.
म्हणजे हे व्हिजिट्स झाल्या तुमच्या. आणि प्रत्येक ह्याच्यामध्ये त्या स्त्रीचं वजन बघितलं जातं. म्हणजे वजन नुसतं बघितलं जातं असं नाही, तर त्याची त्याचं वेट गेन किती आहे, वजन वजनामध्ये किती वाढ आहे, एक्सेस वेट गेन आहे का, किंवा दुसरी गोष्ट म्हणजे वेट गेन होत नाही आहे का, म्हणजे त्या हां म्हणजे हे म्हणजे हा सगळ्यात म्हणजे सर्वे कायम त्या पेशंटचा तुमच्याजवळ डाटा तुमच्याजवळ असतो, त्या पेपरवरती लिहिलेला असतो, त्याप्रमाणे तुम्ही ते चार्ट करून ठेवलेलं असतं.
हे तिथं हं. हं. या सगळ्या गोष्टी बघितल्या जातात.
त्याचबरोबर म्हणजे पहिल्या या जनरल एक्झामिनेशन झालं की आता पहिल्यांदाच मी तेव्हा सांगितलं तुम्हाला की सहा आठवड्याची प्रेग्नन्सी का बघायची, तर दोन तीन गोष्टी त्याच्यामधून तुम्हाला फिक्स होतात. एक म्हणजे गर्भाशयामध्ये गर्भधारणा झाली आहे का, म्हणजे प्रेग्नन्सी टेस्ट आली आहे, पॉझिटिव्ह आली आहे, पण काही वेळेस आपण एकदा एक्टोपिकवर सुद्धा बोललेलो आहोत, तर एक्टोपिकमध्ये सुद्धा प्रेग्नन्सी टेस्ट पॉझिटिव्ह होती, युरिन प्रेग्नन्सी टेस्ट पॉझिटिव्ह होती, पण तो गर्भ गर्भाशयामध्ये आहे का.
बरोबर. बोललेलो होतो.
दुसरी गोष्ट नंबर ऑफ म्हणजे प्रेग्नन्सीज, म्हणजे ट्विन्स आहे का, ट्रिपलेट आहे का, म्हणजे ते ते पण तुम्हाला कळू शकतं. तिसरी गोष्ट म्हणजे गेल्याच मला वाटतं एपिसोडमध्ये आपण याच्यावर चर्चा केली, ती म्हणजे ascertaining the date of pregnancy, dating the pregnancy.
Correct. Dating the pregnancy.
म्हणजे प्रेग्नन्सीची तुम्ही डेटिंग एकदा केलं की तुम्हाला तुम्ही तिची एक्सपेक्टेड डेट जी आहे चाळीस आठवडे कधी होणार ही फिक्स करून ठेवलेली आहे.
हं.
ही एक गोष्ट झाली. आणि त्याचबरोबर गर्भामध्ये गर्भ म्हणजे बरोबर तारखेनुसार वाढतो आहे का, ह्या सगळ्या गोष्टी ह्या तुम्हाला दीड महिन्याच्या म्हणजे सोनोग्राफीमध्ये कळतात. सो जनरल चेकअप झाला, सोनोग्राफी झाली आणि पहिल्या ह्याच्यामध्ये म्हणजे तपासणी जी काय करायची त्या तपासणीमध्ये हिमोग्लोबिनचं प्रमाण हे तपासलं जातं.
हं.
म्हणजे तुम्ही हिमोग्लोबिनचं जर प्रमाण जर कमी असेल पहिल्या तीन महिन्यात तर म्हणजे बऱ्याच म्हणजे मुलींना नॉशिया असतो, वॉमिटिंग असते, मळमळ असते, उलट्या होतात, ह्या सगळ्या होतात.
हो.
तर त्यावेळेस तुम्ही उपचार तेव्हा काय करू शकत नाही, परंतु you have to plan it now. मग त्यावेळेस तुम्ही आहाराद्वारे तिचं हे करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रेग्नन्सीला लागणारं आयर्न आणि कॅल्शियम हे तुम्ही को कोणत्याही म्हणजे इंडियन फूड असू दे किंवा परदेशातलं नॉन व्हेजिटेरियन फूड असू दे, ह्या दोन्ही फूडद्वारे तुम्ही त्याची जी डेली रिक्वायरमेंट आहे प्रेग्नन्सीमधली आयर्न आणि कॅल्शियमची ही तुम्ही पूर्ण करू शकत नाही. त्यामुळे तुम्हाला सप्लिमेंट्स हे घ्यायलाच लागतात.
सप्लिमेंटरी. बरोबर.
फक्त पहिल्या तीन महिन्यामध्ये आपण आयर्न आणि कॅल्शियम सुरुवात सुरू करत नाही, आपण सुरू करतो म्हणजे फोलिक ॲसिड आणि बी कॉम्प्लेक्स व्हिटॅमिन्स कुठले असतील ते आपण ते चालू करतो. म्हणजे तप जनरल तपासणी झाली, सोनोग्राफी झाली आणि त्याचे उपचार झाले. आणि रक्ताची सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हिमोग्लोबिन आपण तपासलं आहे, त्या पेशंटचं ब्लड ग्रुप बघून ठेवतो आपण.
हं. हो.
कारण आपण यातले सगळे जे आता सुद्धा म्हणजे आज आपण फक्त हा जनरल सर्वेचा म्हणजे चर्चा करणार आहोत आणि ह्याचे प्रत्येक गोष्टीमधले जे जे काही म्हणजे बारकावे आहेत, म्हणजे समजा आर एच इन्कॉम्पॅटेबिलिटी म्हणजे ब्लड ग्रुप निगेटिव्ह असेल तर काय, बा स माझा आणि त्यांचा ब्लड ग्रुप एक असला तर काय, ह्याच्यावर आपण त्या त्या एक एक एपिसोड घेणारच आहोत.
इमर्जन्सी. बरोबर.
तर त्यामध्ये हे पण क करणं गरजेचं असतं. आणि त्यात म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्ही डी आर एल नावाचं जे आहे सिफिलिसचं हे तपासणीसुद्धा व्ही डी आर एलसुद्धा तपासली जाते, एच आय व्हीचंसुद्धा म्हणजे तपासणी केली जाते.
हं. तपासणी केली जाते.
एच आय व्ही आणि व्ही डी आर एलचा मी असा म्हणजे विचार करत होतो, मी तुम्हाला सांगतो एकोणीसशे एक्क्याण्णव साली एच आय व्हीचं ची एंट्री झाली जगामध्ये.
नक्कीच. फक्त ह्या एका महत्त्वाच्या विषयाला हात घालण्यापूर्वी ब्रेकची वेळ झालेली आहे. ब्रेक घेऊया आणि त्यानंतर बोलूया.
झाली का? <laughs> ह्या
आरोग्य संवर्धन आणि विविध आजारांविषयी जनजागृती करणारा चॅनेल बी चा कार्यक्रम आरोग्यमंत्र. आजाराची लक्षणं, खबरदारी आणि उपचार पद्धती याबद्दल माहिती मिळेल तज्ज्ञ आणि अनुभवी डॉक्टरांकडून. आरोग्य मंत्रमध्ये पहा रंगनाथ हॉस्पिटलचे स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रवीण हेंद्रे यांना. या कार्यक्रमात आपण त्यांच्याशी I V F म्हणजे काय, संतुलित आहार कसा असला पाहिजे, फायब्रॉइड म्हणजे काय, दोन सीझर झाले तर रिस्क नेमकी कोणती असते, लहानपणापासून मुलींची वाढ होत असताना त्यांच्या आरोग्याची काळजी कशी घ्यायची या सर्वांविषयी संपूर्ण माहिती. आरोग्यमंत्र दर शनिवार सायंकाळी साडेसात वाजता पाचशे बत्तीस क्रमांकाच्या बी चॅनलवर.
ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आरोग्य मंत्रमध्ये स्वागत. डॉक्टर, तुम्ही सांगत होतात की एच आय व्ही टेस्ट आणि ह्या सगळ्या बाबतीमध्ये.
येस.
मी खरोखर असा एक विचार करत होतो की म्हणजे ह्या V D R L आणि एच आय व्ही हे खरोखर म्हणजे why it is incorporated in antenatal care.
हं.
म्हणजे प्रेग्नंट स्त्री हीच अशी आहे की जिथं तुम्ही हमखास सर्वे करू शकता. प्रेग्नंट पेशंट हे तुमच्या हॉस्पिटलमध्ये येणारच आहे.
बरोबर.
म्हणून हा गव्हर्नमेंटचा हा प्रोग्राम आहे.
बर.
कसा प्रोग्राम आहे तर it is for controlling this disease.
हं, हं, हं.
Syphilis हे सुद्धा सेक्शुअली ट्रान्समिटेड डिसीज आहे, एच I व्हीसुद्धा सेक्शुअली ट्रान्समिटेड डिसीज आहे आणि हिपॅटायटिस बीसुद्धा सेक्शुअली ट्रान्समिटेड डिसीज आहे.
बरोबर. बरोबर.
तर एक्क्याण्णव साली जेव्हा एच आय व्ही ह्या जगामध्ये सुरू झालं तेव्हा म्हणजे सगळ्या पाश्चिमात्य देशांनी असं म्हणजे हे केला होता की भारत हे त्याचं वीस वर्षानंतर एच आय व्हीचं आगर होईल असं ते म्हणाले.
हो.
असं त्यांचं म्हणजे प्रेडिक्शन होतं की it will be just like immedi epidemic in India H I व्हीचं, म्हणजे एवढं असं त्यांना हां असं त्यांना वाटत होतं.
बच अच्छा. हं, हं. पसरेल तिथं सगळं. हं, वाटत होतं.
पण खरं सांगायचं तर हा केवळ ह्या गव्हर्मेंटचं जे आहे की नाही, गव्हर्मेंटला आपण किती हेल्थ जी सिस्टीम आहे या भारतामध्ये, संपूर्ण भारताची हेल्थ सिस्टीम आहे, ह्यासारखी हेल्थ सिस्टीम जगामध्ये कुठंही नाही. आणि हे आपल्या कोविड हॅज प्रूव्ड that.
अगदी.
कोविडमध्ये फ्री सर्व्हिसेस लोकांना मिळालेल्या आहेत, जगात कुठेही मिळालेल्या नाहीत. माणसं अक्षरशः स्पेनसारख्या देशामध्ये म्हणजे रस्त्यावर मेलेली आहेत, पण ह्या देशामध्ये अशी कधी परिस्थिती आली नाही.
हो.
कारण आपली म्हणजे अगदी तुम्ही अंगणवाडी त्या ह्या काय म्हणतात त्या त्या ज्या हेल्थ वर्कर्स जे आहेत, त्या नर्सेस आहेत, म्हणजे प्राथमिक हे काय आरोग्य केंद्राच्या नर्सेस, तिथले डॉक्टर्स, त्यानंतर आपली ही सगळी जी काय आरोग्य यंत्रणा आहे महाराष्ट्रातली म्हणा किंवा संपूर्ण भारतातली म्हणा, इतकी सुंदर आहे की नाही की ते बरोबर ते म्हणजे हे स्क्रीनिंग जे आहे हे एच आय व्हीचं, हेपॅटायटिस बीचं आणि व्ही डी आर एल म्हणजे सिफिलिसचं, हे आत्ता तर सिफिलिस म्हणजे जवळजवळ बघायलासुद्धा मिळत नाही.
अंगणवाडी सेविका वगैरे, हेल्थ वर्कर्स. नाहीसाच हां, नाहीसाच झाल्यासारखं आहे.
आणि परवाच मी कुठेतरी म्हणजे बातमी ऐकली की म्हणजे ते असं सांगितलं की after few days or few months Kolhapur हा एच आय व्ही मुक्त जिल्हा होणार आहे.
अरे वाह!
म्हणजे हे सगळं कोणाचं हे आहे तर त्यांनी तिथे डिटेक्ट करून तिथल्या तिथे त्याला म्हणजे ब बांध घातलेला आहे.
हं, हं, हं.
आणि त्यामुळं जग जे प्रिडिक्ट करत होतं की या देशामध्ये हा आगर बनेल, हे असं झालं नाही.
एच I व्हीचा आगर बनेल तर तसं काही झालेलं नाही.
कारण हे thanks to म्हणजे आपली पब्लिक हेल्थ सिस्टीम जी आहे, प्रायव्हेट हेल्थ सिस्टीम तर आहेच आहे, पण पब्लिक हेल्थ सिस्टीम जी भारतामध्ये आहे ह्याला तोड नाही आहे. म्हणजे किती सी पी आरला लोक शिव्या घालू दे, काही करू दे, किंवा जनरल हॉस्पिटलमध्ये काही घालू दे, पण अशी फ्री सर्व्हिस हक्कानं मिळण्याची जागा ही केवळ आणि केवळ भारतच आहे. आणि हे भारतामध्ये जी हे आहे काय म्हणतात त्याला हेल्थ सर्व्हिसेस ज्या आहेत ह्या अतिशय म म्हणजे माफक दरात आहेत, चांगल्या आणि माफक दरात आहेत.
चांगल्या पद्धतीच्या. माफक दरात.
म्हणूनच आता मेडिकल टुरिझम इंडियामध्ये जास्तीत जास्तमध्ये यायला लागलं आहे. तर आपण लांब चाललो तर मी तुम्हाला सांगतो की म्हणजे आपण काय सांगत होतो की हे ह्या ज्या तपासण्या आहेत ह्या तपासण्या ह्या केल्या पाहिजेत, कारण ह्यातनं स्क्रीनिंग टेस्ट आहे आणि यामध्ये आपण बेसिक ह्या तपासण्या ह्या पहिल्या तीन महिन्यामध्ये करतो.
<laughs> हां.
आणि तीन महिन्याच्या शेवटी जेव्हा म्हणजे बारा आठवडे ते तेरा आठवडे, तेरा पॉईंट चार आठवड्यापर्यंत हे एन टी स्कॅन आपण करतो, म्हणजे न्यूकल ट्रान्सलुसन्सीचं स्कॅन. तर गेल्या वेळेससुद्धा मी त्याच्यावर बोललेलो आहे, पण त्या आतासुद्धा फक्त त्याला एक टच करून जातो. न्यूकल ट्रान्सलुसन्सी टेस्टमध्ये तिचं न्यूकल ट्रान्सलुसन्सी मोजली जाते. ते न्यूकल ट्रान्सलुसन्सी म्हणजे ह्या मानेजवळ जी पाण्याची जी काही गादी असते ही मॅक्झिमम वन पॉईंट वनपासून सुरू होती, तर तीनपेक्षा जास्ती असेल तर त्याच्या पुढं जे त्याला सिस्टिक हायग्रोमा म्हणतात, त्याच्यामध्ये म्हणजे ॲन्युप्लॉइडी म्हणजे जेनेटिक प्रॉब्लेम्स म्हणजे व्यंग असण्याची शक्यता दाट असते.
शक्यता असते.
त्याच्याचबरोबर बाकीच्यासुद्धा गोष्टी डेव्हलप झाल्या, म्हणजे ट्रायकस्पिड रिगर्जिटेशन म्हणजे ट्रायकस्पिड वॉल्व जो हार्टमध्ये आहे तो रिगर्जिट होतो आहे का, त्याचबरोबर न नेझल बोन म्हणजे नाकाचे न दोन्ही बाजूचे जे हे आहेत हाड आहेत तर ते हाड ती दिसतात का नाही, मग ते तेव्हासुद्धा म्हणजे तेरा आठवड्याला तुम्हाला ते नाकाचे हाड डेव्हलप झालेलं असते आणि ते दिस आहे की नाही, कारण डाऊन सिंड्रोममध्ये नाकाचे हाड चांगले डेव्हलप होत नाहीत.
हाडं. अच्छा. अच्छा.
त्याचबरोबर डाऊन सिंड्रोममध्ये डाऊन सिंड्रोम म्हणजे मतिमंद गतिमंद जे आहे, म्हणजे ज्याला आपण पूर्वी मंग म्हणजे मंगोल चाइल्ड म्हणायचो, आता मंगोल चाइल्ड म्हणून म्हणत नाहीत, त्याला डाऊन सिंड्रोमच म्हणतात.
हं, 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 हं.
तर त्याच्यामध्ये हे म्हणजे ट्रान्सलुसन्सी जास्ती असते. मग त्याचबरोबर त्याच्यामध्ये डक्टस वेनोसस नावाची एक व्हेन असते, म्हणजे जी तुमच्या बेंबीतून जाणारा रक्तप्रवाह हृदयाकडे नेणारी ते ती तिथं जे आहे ते ती लिव्हरमधून मुख्य जी रोहिणी हे नीला आहे म्हणजे इन्फेरियर वेना केवा, तर त्याला जोडणारी जी आहे ती डक्टस वेनोसस, तर त्या डक्टस वेनोससमध्ये ए वेव जी असते ती ए वेव डीप असते.
हं. रक्तवाहिनी इन्फेक्टेड.
म्हणजे इतक्या सूक्ष्म गोष्टीमध्ये त्या तुम्हाला न्यूकल ट्रान्सलुसन्सी एन टी स्कॅनमध्ये ट्रायकस्पिड रिगर्जिटेशन, नेझल बोन, मग त्यानंतर न्यूकल ट्रान्सलुसन्सी आणि डक्टस वेनोससचा ए वेव म्हणजे बेसलाईनला टच होती का नाही, इतक्या गोष्टी इन्फॉर्मेशन आल्यानंतर जेव्हा ते सगळं नॉर्मल जेव्हा असतं तेव्हा पंच्याण्णव टक्के बाळ हे म्हणजे व्यंगविरहित असतं.
हो. हेल्दी. हं, हं.
मग त्याच्याबरोबर आणखी म्हणजे तुम्हाला जर काय समजा आणखी त्याच्यामध्ये ॲक्युरसी करायची असेल तर त्याच्यामध्ये आलं ते ड्युअल मार्कर टेस्ट. मग ड्युअल मार्कर टेस्ट जे असते ते आईच्या रक्त तपासणी केली जाते, त्याचा म्हणजे फिटल मेडिसिन जे आहे, एके दिवशी फिटल मेडिसिनवाल्या कुठ एका सोनोलॉजिस्टला मी बोलवणार आहे, त्यांच्याबरोबर आपण याच्यावर खरोखर सखोल चर्चा करूया, कधी तर खरोखर चर्चा करूया, कारण that is also very interesting.
गप्पा मार. हं.
तर बेसिक असं आहे की त्याच्यामध्ये ड्युअल मार्कर टेस्ट म्हणजे जे आहे तर बीटा एच सी जी म्हणजे म म आईच्या रक्तातलं आणि पॅपी हे म्हणजे तपासलं जातं. आणि बाळाचे जे काही पॅरामीटर्स आहेत त्याचबरोबर आईचे पॅरामीटर्स म्हणजे ते डायबिटी आहे का, सिंगल बेबी आहे का, तिचं वय काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी आणि तिचा हे येणारे रक्ताचे जे रिपोर्ट हे सर्व जे आहे हे कॉम्प्युटरमध्ये म्हणजे भरलं जातं.
हं.
आणि त्यातून जो काय आपल्याला रिपोर्ट येतो तो तो अशा प्रकारचा असतो की समजा तिच्या एज वाईज ही म्हणजे बेसिक तिची जी काही हे आहे म्हणजे डाऊन सिंड्रोम असण्याची किंवा ट्रायसोमी म्हणजे काय, ट्रायसोमी ट्वेंटी वन, एटीन आणि थर्टीन असे तीन ट्रायसोमी आहेत की ज्याच्यामध्ये मतिमंद आणि गतिमंद हमखास ती मुलं असतात.
अच्छा.
तर याचं एजनुसार तिचं किती प्रमाण असतं आणि हे प्रमाण म्हणजे काय, हे प्रॉबेबिलिटी असते.
बरोबर.
म्हणजे एकात चारशे, एकात एक हजार, असं एकाच एक हजार म्हणजे एक हजार प्रेग्नन्सीमध्ये एक तसं असणार.
प्रेग्नन्सीमध्ये एक हां.
तर हे तपासणीपूर्वीचं त्याच्यामध्ये एजनुसार त्या आपोआप येतंच, एज आणि त्याचं वजन ते सगळं बाकी त्याचं कॉन्स्टिट्यूशन त्याप्रमाणे येतं. आणि टेस्ट मुळं त्याचं प्रमाण जे आहे हे वाढतं आहे का कमी होतं आहे हा त्यात तो ड्युअल मार्करमध्ये तो रिपोर्ट येतो.
हे कळतं. हं, हं, हं.
Dual marker report, N T scan हे दोन्ही तुम्ही कंबाईन केलं तर नव्याण्णव टक्के तुमचं बाळ हे व्यंगविरहित म्हणजे जेनेटिकली व्यंगविरहित होणार हे निश्चित झालेलं असते. आणि त्याच्यामध्ये म्हणजे ॲन्युप्लॉइडी म्हणजे त्याच्यामध्ये जेनेटिक जे काही हे आहेत म्हणजे दोष आहेत हे नव्याण्णव पॉईंट त्याच्या पण पुढं ते होणार नाही असं असतं. म्हणजे ही स्क्रीनिंग टेस्ट आहे. ह्या दोन्ही गोष्टी एकत्र केल्या की स्क्रीनिंग स्क्रीन झालं हे नव्याण्णव टक्के. आपल्याला काय नव्याण्णव टक्के झालं तर बास आहे, आपलं कुठे शंभर टक्के करत बसायचं, शंभर टक्के करायचं. आता ते कुणाला कुणासाठी करायचं म्हणजे ज्यांना वारंवारचे हे काय म्हणताला असे गर्भपात झालेले आहेत, वारंवारच्या बाळांमध्ये असे हे आहेत.
हं, हं.
आपण आज जे काय बोलणार आहोत ते फक्त एक general normal young healthy couple ह्याच्या तपासणीबद्दल आपण बोलत आहोत की हे म्हणजे लो रिस्क प्रेग्नन्सी जी आहे की ज्याच्यामध्ये कुठलाही हाय रिस्कचा हे नाही, फॅक्टर नाही आहे, अशा फॅक्टरच्या पेशंटबद्दल आपण बोलत आहोत.
Healthy couple.
तर ह्याच्यामधून तुम्हाला असा निष्कर्ष निघतो की या पेशंटमध्ये ह्याची प्रॉबेबिलिटी वयोमानाप्रमाणापेक्षा जर कमी झालेली असेल, म्हणजे सुरुवातीला एक हजारात एक असेल आणि जर काय चार हजारात एक आलं, पंधरा हजारात एक आलं, तर ते प्रमाण कमी आहे.
हं. तर खूपच
हे जेव्हा जेव्हा येतं तेव्हा नव्याण्णव पॉईंट वरती काही टक्के तुम्ही म्हणजे जेनेटिकली मतिमंद बाळ होणार नाही, गतिमंद बाळ होणार नाही जेनेटिकली.
बेबी नॉर्मल असतं.
पण बाकीचे जे काही कारणांमुळं होईल का नाही, म्हणजे बाळंतपणाच्या वेळेस जर त्याला रक्तपुरवठा कमी झाला, ऑक्सिजन कमी झाला, ते सांगता येत नाही.
सांगता येऊ शकत नाही.
म्हणजे ते त्या त्या म्हणजे तत्कालीन त्या सगळ्या गोष्टी आहेत. परंतु कॉन्स्टिट्युशनल तर म्हणजे ते बाळ जे काय आहे आत तयार झालेलं आहे हे म्हणजे तेवढं निरोगी असणार एवढी शाश्वती झाल्यानंतर मग पुढच्या आपण कुठल्या टेस्ट करायला सुद्धा लागत नाहीत. पण त्यात जर काय समजा टेस्टमध्ये दोष आहे असं जर आलं तर मग मात्र त्याला डेफिनेटिव्ह टेस्ट करायला लागते.
हं.
डेफिनेटिव्ह टेस्ट म्हणजे काय, म्हणजे तुम्हाला म्हणजे त्याची प्रॉपर टेस्टच करायला लागते. म्हणजे त्या बाळाच्या भोवतीचं जे पाणी आहे, पण ते तेव्हा बारा तेरा आठवड्याला काढता येत नाही.
हं, हं.
साधारण सोळा आठवड्याच्या दरम्यान ते बाळाभोवतीचं ॲम्निऑटिक फ्लुइड काढून त्याचं कल्चर करून त्याच्यामध्ये जेनेटिकली ॲबनॉर्मॅलिटी आहे किंवा नाही ही ही तपासणं म्हणजे अपरिहार्य असतं. म्हणजे नॉर्मल जर आलं म्हणजे तुमचे सगळे आता म्हणजे जनरल चेकअपमध्ये तुम्ही नॉर्मल आहे, नॉ बेसिक तुमच्या टेस्ट आहेत ह्या सगळ्या नॉर्मल आहे, म्हणजे रक्ताच्या टेस्ट नॉर्मल आहे, तुमचं एन टी स्कॅन नॉर्मल आलेलं आहे आणि तुमचं ड्युअल मार्कर टेस्ट एकदा नॉर्मल आलेलं आहे की जवळजवळ नव्याण्णव टक्के तुमचं बाळ हे मतिमंद गतिमंद होणार नाही आहे आणि आता इथली पुढची प्रेग्नन्सी जी आहे ही व्यवस्थित होणार आहे हे असं निश्चिंत त्या जोडप्याने गृहीत धरून बाकी जे काय आहे ते पुढचे अँटीनेटल केअरचे जे काय फंडे आहेत ते सगळे त्यांनी फॉलो करायला काय हरकत नाही.
तर काय प्रश्नच नाहीये. व्यवस्थितच असणार आहे. हं. ते चालेल.
आणि पुढचे फंडे काय आहेत ते मला वाटतं आहे आता आपण पुढच्या एपिसोडमध्ये सांगूया.
नक्की, नक्की. पुढच्या एपिसोडमध्ये बघूया. कारण एकच प्रश्न होता की एवढ्या सगळ्या टेस्ट खरोखरच कराव्या लागतात का? तर मला असं वाटतं की तुम्ही इतकं डिटेल सगळं याबद्दल सांगितलं की ज्यांच्या मनामध्ये या शंका असतील, जसं माझ्या मनामध्ये शंका होती की खरोखरच इतक्या सगळ्या टेस्ट कराव्या लागतात का, तर त्याचं डॉक्टरांनी अगदी समर्पक असं उत्तर दिलेलं आहे. तुमच्या मनातल्या सगळ्या शंका दूर झालेल्या असतील अशी आशा आहे. आज इथंच थांबूया. नमस्कार.